तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आहे तुमचा होस्ट अँड गोस्ट कनकेश्वर रसाल.
तो चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आहे कनकेश्वर रसाळ. पुन्हा एकदा महाराष्ट्र श्रीनंतर तुमच्या भेटीला आलो आहे, कारण का आम्ही आता चाललो आहे कबड्डी खेळायला फुल एनर्जी साथ. आणि मित्रांनो, आज कबड्डीचे भरपूर मोठे मोठे सामने होणार आहेत अलिबागमध्ये, बीचच्या जवळच आहेत. तर कर्नाल स्पोर्ट अकॅडमीचे टीम मेंबर्स हे आपली स्वतःहून ओळख करून देतील.
हॅलो, मी कनन पाटील.
मी आकांक्षा रसाळ. मी नंदिनी वाघे. मी तनिषा मोरे. मी संपदा.
संपदा संपूर्ण पूर्ण एकदम पुन्हा एकदा आमच्या टीममध्ये आलेले आहे. खूप कालचा ब्रेक घेतला त्यांनी. हे आमचे काका आहेत आणि ही त्यांची गाडी आहे और ह्या पार्टी चल रही है.
माय गॉड, कसला येतोय.
आणि आमचे अर्धे टीम मेंबर दुसऱ्या गाडीत आहेत. या गाडीमध्ये फक्त एन्जॉयवाली माणसं असतात, बोरवाली माणसं त्या गाडी बसवलीत आम्ही सर्वांनी आणि ते एन्जॉय करत चालव. काय आहे का नाही मुलींनो? आज मॅचमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण का टर्न बघायला भेटेल तुम्हाला, रायडर बघायला भेटेल तुम्हाला, डॅश बघायला भेटेल आणि कबड्डीचा भरपूर मोठमोठे सामने बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही आमच्यासोबत राहा. ही आमची एक प्लेअर आहे, ही खूप मेहनती मुलगी आहे. ही पनवेलला रोज अलिबागवरनं प्रॅक्टिस येते. का आणलं खायला सांगा मला.
मावरा आणलं का?
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर मित्रांनो, आम्ही आता थोडी विश्रांती घ्यायला थांबलेलो आहे अलिबागच्या अलीकडेच वडगाव, काय वाडगाव, वाड्या गावी. आणि ही पहिल्या या गावामध्ये होती आणि मग नंतर ती चुकून मालगाडीत बसून पनवेलला आली.
मालगाडीत.
आणि ही इकडची गावला, हिने आम्हाला खायला काय आणलं सांगते ना?
कालव्याचे गोले.
कालव्याचे गोले. मी खाईन तेव्हा सांगीन, कारण का मला अजून माहिती नाही कालव्याचे गोले कसे असतात ते. मी बोलल्याप्रमाणे ती लोकांची गाडी आलेली आहे. मग मगाशी बोलत नाही बोर लोक, ते आले. मगाशी तुम्हाला उल्लेख केला होता ना, जे शूरवीर, जे कबड्डी प्लेअर आहेत, मगाशी मी उल्लेख केला होता, ती लोक आलेली आहेत. जरा इंट्रोड्यूस करा प्लीज स्वतःचा. मी काय बोललो तुम्हाला मित्रांनो, मगाशी बोललो होतो ना, हे बघा असंच आहे हे. हे बघा मित्रांनो, निंदकाचं घर असो शेजारी, पण हा निंदक माझ्या पाठीपाठी फिरत असतो. हा निंदक खूप मला मागत.
मी पाठी पाठी नाही, समोर आहे तुमच्या.
हे बघा मी कुठे आहे, हे बघा, हे बघा, हे बघा.
तर मित्रांनो, आम्ही आता नागाव बीचला पोहोचलो आहे. ही आमची टीम आहे. हे आमच्या गाड्या पार्किंग झाल्या आहेत. थोड्या वेळात मॅच चालू होईल. तुम्ही आमच्या असे सोबत राहा. मॅचच्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. आणि ही माझी बायको, तिला थोड्या वेळात बीचवर नेणार आहे मी, नागाव बीचला जायचं ना. हिच्या नादानी बांधलाय बंगला, कोलीवारा अग जिंकला. ए चल, तुला नेतो बीचवरती. सुकट पकडू तो सुकट.
देखा आपने लापरवाही का नतीजा.
तर मित्रांनो, सर्वांच्या अगोदर आम्ही तिथं पोहोचलो होतो मॅच खेळण्यासाठी. तर भरपूर वेळ होता, थोडीशी मजा केली. त्या छोट्याशा क्लिप करून टाकणार आहोत आम्ही. तुम्ही बघा, एन्जॉय करा. I think तुम्हाला आवडेल आणि चॅनल सबस्क्राईब करा.
मुलाकात हो न हो, लग जा गले के फिर ये हसीं रात हो न हो.
अब जीना मरना मेरा जानम तेरे हाथ है.
मैंने कहा ना सनम, अब तू मेरे साथ है.
तो फिर संभाल ले, मैं चला, ला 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 ला, जाना कहा, ला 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 ला, आ दिल में आ, ला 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 ला, साथिया तूने क्या किया, बेलिया ये तूने क्या किया.
मजा आया.
के फिर ये हसीं रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो.
लग जा गले के फिर ये हसीं रात हो ना हो, शायद इस जन्म में मुलाकात हो ना हो. लग
हमको मिली है आज ये
घड़िया
नसीब से,
जी भर के देख लीजिए
हमको करीब से,
फिर आपके
नसीब में ये हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो, लग जा गले के
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मैदान क्रमांक 1 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी VLB sports versus
match होण्यासाठी अजून भरपूर वेळ आहे. आम्ही मॅचची प्रतीक्षा करतोय आणि मैदानाचा रंगला आहे.
तुम्हाला आजच्या दिवसासाठी सुद्धा सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाकडून या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील.
काय म्हणाल कोच साहेब?
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर कबड्डी आहे.
अतिशय उत्कंठा लागलेली आहे, मॅच कधी चालू होते त्याची.
हा कबड्डीमय आहे.
आम्हाला सुद्धा आहे.
संपूर्ण
आयोजकांनी आम्हाला खूप छान ठिकाण ठेवलं होतं, खूप छान सोय आहे. तुम्ही कधी याल तर नक्की इथे व्हिजिट करा. खूप छान हॉटेल आहे. Veg and non veg, AC and non AC सर्व गोष्टी अवेलेबल आहेत इथे. धन्यवाद. तर मित्रांनो, थोड्या वेळातच मॅच चालू होतो आहे. आमची पहिली मॅच चालू होते. आमचे प्लेयर्स वर्कआउटसाठी गेलेले आहेत. तुम्ही आमच्यासोबत अशीच राहा.
उत्तुंग असं नेतृत्व या नागावला लाभलेलं अत्यंत पुत्र व्हावा एका गुंडा ज्यांचा 3 गेंडा पुत्र म्हणून कार्यरत
आपण मित्रांनो 9चा लीड घेतलेला आहे.
जातो. अवधूत वाघ साहेब, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला सन्मानित केलं आणि याच्या या स्पर्धेला आपण चार चार लावले, खऱ्या अर्थानं आशीर्वाद दिला. मी आपल्याला आमच्या समस्त नागावकरांच्या वतीने आपल्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तर त्यांच्या समवेत आलेले एक तेवढ्या
पहिली मॅच झाली, आता दुसरी मॅच आपली सेमीफायनलकडे होणार आहे. मी तुम्हाला दाखवतो सेमीफायनल मॅच. सेमीफायनलची मॅच होते आता कर्नाला टीम अकॅडमीची दिलकुश आवाजसोबत. सेमीफायनलची तयारी आमची टीम चाललेली आहे.
चला, संघ मात्र हजर होत आहेत मैदान क्रमांक 2 साठी.
सेमीफायनलचा सामना चालू होतोय.
आता नको, अरे बॅटरी नाही आपल्याकडे चार्जिंग, नंतर नंतर.
करायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या आस्वाद पाटील साहेबांसाठी होते. कबड्डीचा खऱ्या अर्थानं कार्यकर्ता एक बलाढ्य असा नेता जरी असला तरी खऱ्या अर्थानं कबड्डीचा कार्यकर्ता कसा असावा एक उत्तम उदाहरण जनता.
खूप छान. 11 नंबर तेजस्विनी इंगोले.
पण या जनतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं
मित्रांनो, आत्ताच आमचा हाफ राऊंड झालेला आहे. 19ची लीड आहे आमच्याकडे. खूप छान वाटते. 18ची लीड आहे, सॉरी, 18-1.
टुरिस्टचा व्यवसाय, टुरिस्ट म्हणजे व्यावसायिक.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही फायनलला पोचलो आहे आणि फायनलची मॅच थोडा वेळातच लागेल. तुम्ही अशीच व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आम्हाला जास्त जास्त प्रेम द्या. फायनलची मॅच आता होणार आहे. कर्नाला टीम निघाली आहे, मग कर्नाला टीम निघाली आहे मैदानाकडे. सौर्य खूप फ्रेश दिसत आहेत. All the best team.
तर आता आम्ही फायनल दाखवणार तुम्हाला.
Only 2 minute.
फायनलची मॅच चालू होते आता.
दोन साठी सरपंच म्हणून दर्शना मळेकर, आपण चला मैदानाकडे. पंच म्हणून मृणाली मोकल आणि योगिता भोईर.
मॅच खूप जशी पाहिजे तशी नाही चाललेली आहे, कारण का समोरकडे 13 पॉईंट आहेत आणि आमच्याकडे 7 पॉईंट आहेत
आपण बाजूला व्हायचं आहे. थोडंसं ऍडजस्ट करा इकडे तिकडे. इकडे सुद्धा जागा आहे, तिकडे सुद्धा बसला तरी चालेल. फक्त मुख्य प्रवेशद्वारावर आपण थांबू नका.
आणि फायनलची मॅच आहे. हाफ राऊंड नंतर 9-13, 13-9. त्यांचे 13 आहेत, आपले 9 आहेत. रायडर तेजा.
वैष्णवी वॉरियर्स.
द्वितीय क्रमांक Karnala sport academy.
आपला Panvel Sports, Karnala sports Panvel. Madam, आपण लवकरात लवकर करायचं आहे इकडे.
Karnala sport second number.
चला प्रथम क्रमांक जरा पुढे या ना इकडे. पनवेल स्पोर्ट्स.
अशा प्रकारे आमचा दुसरा नंबर आलेला आहे.
कौतुकच मात्र असलेल्या मी सुरेशदादा मात्रे आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभास्ते बक्षीस वितरण करायचं आहे.
AP Khurde.
त्यांच्या समवेत असलेले प्रफुल्ल पाटील आणि आमच्या मंडळातले ज्यांच्या आता नावं घेतली त्या सर्वांना विनंती.
तेजा, ए तेजा, काय म्हणाल माझ्या दर्शकांसाठी?
काय नाही म्हणणार, आम्ही हारलोय वन साइड.
गीतेश पाटील, गीतेश पाटील आपल्याला सुद्धा विनंती आहे.
शुभेच्छा तर दे सर्वांना.
विनय
पोरी चांगल्या खेळल्यात, पण ठीक आहे, next time.
Next time is best time, wait and watch, just and watch.
Just wait and watch.
आणि
हमारा शेर घायल है, इसलिए सेकंड प्राइज मिला है.
मेसवाई मित्रमंडळ नागाव नवापाडा आणि वैष्णवी फूड बाजार नागाव बंदर यांच्यातर्फे फायनलमध्ये महिला गट कबड्डीमध्ये जो संघ या ठिकाणी
सो वेट और वॉच, नेक्स्ट टूर्नामेंट 100% आम्ही फर्स्ट नंबरची ट्रॉफी
नक्कीच 100% असं होणार.
जाणार आहे त्यांना 2000 रुपयाचं पारितोषिक त्यांच्याकडून.
तर अशा प्रकारे आजचा दिवस पूर्ण तुम्ही एन्जॉय केला असेलच. आम्ही 2 नंबरवर आलो आहे. नेक्स्ट आम्ही 1 नंबरवरती येऊ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
Next time.
Wait and watch. शेरनी अभी जिंदा है. <laughs> बाय.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.